राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. घरातून येताना टिफिन आणला होता, मग विचार केला की फायदा करून घेतलाच पाहिजे.
बात तो सही है.
मग काय, ब्रेकफास्टमधलं सामान लंचसाठी पॅक केलं.
मजा आया.
आज लॅपटॉप बॅगने लॅपटॉपपेक्षा जास्त प्रेशर टिफिन बॅगचा घेतला आहे. म्हणजे I T engineer कमी आणि डबेवाला जास्त वाटतोय. ऑफिसला जाताना एवढी traffic लागली की बसमध्ये बसायला जागा नव्हती. सगळे उभे राहून दमले होते. त्यामध्येच हा हुशार लॅपटॉप उघडून coding करत बसलाय. असं वाटतंय सिग्नल आता हॅक करून टाकणार आहे.
कौन है ये लोग?
ऑफिसला पोचलो आणि मग कळालं की थेट एन जी ओला जायचं आहे. म्हणजे ऑफिसचं काम सोडलं, आता सोशल वर्क सुरू. एन जी ओला पोचलो आणि मग कळालं, डोळ्यांनी न पाहता पण स्वप्न किती मोठी ठेवता येतात हे त्या तरुणांकडून आज शिकायला मिळालं. परत येताना सगळे गप बसले होते. बहुतेक आजचा अनुभव सगळ्यांना सायलेंट मोडवर टाकून गेला. संध्याकाळी आज इंद्रधनुष्य दर्शन झाले आणि कॉफी घेता घेता कामालाही सुरुवात केली. पी जीवरती येताना पाऊस खूप पडला आणि या पावसातच आपण आजचा व्लॉग संपवतोय. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.